काय करता पक्ष पक्ष, निवडून आणू रेखाताई जाधव अपक्ष अशा घोषणा देत प्रभाग 10 मधील ब गटातून गॅस सिलेंडर या निशाणीवर रेखाताई नंदुशेठ जाधव निवडणूक लढवित आहे. सर्वसामान्यांच्या अडचणींना धावून जाणाऱ्या रेखाताईंना विजय करू असा निर्धार परिसरातील महिलांनी बोलून दाखवला.
थांबा.
सौ रेखाताई नंदुशेठ जाधव या 10 मधून, 10 ब मधून उमेदवारी लढत आहेत. अपक्ष आहेत त्या आणि त्यांचा स्वभाव वगैरे खूप छान आहे. त्या सगळं काम अगदी करतील आणि ते कोणाच्याही दुःखात सुखात अगदी पटकन उभे राहतात. दुःख असो, सुख असो, मंदिराचं काम असो, कुठलंही असो, त्या पटकन येणाऱ्या, धावणाऱ्या आणि सर्वसामान्य आहेत. त्यामुळे त्यांना सगळ्यांनी वोट करावं.
अपक्ष उमेदवार रेखाताई जाधव यांनी समर्थक महिलांसह विनायक संकुल, पपया नर्सरी, जाधव संकुल परिसरात प्रचार रॅली काढून नागरिकांच्या भेटी घेतल्या. सामाजिक धार्मिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या रेखाताई आणि नंदुशेठ जाधव परिवाराला नागरिकांनी पाठिंबा दिल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते नाना वाघ यांनी दिली.
नंदू शेठ जाधव या उमेदवारी करत असून गेल्या 10 दिवसापासून प्रचारार्थ प्रचार फेरी काढत असताना परिसरातून बहुसंख्य लोकांनी रेखाताई जाधव यांना निवडून येण्यासाठी चंग बांधलेला असून ते जास्तीत जास्त मताने निवडून येतील असं आम्हाला प्रत्येक नागरिकाने तसेच महिलेने सांगितलेलं आहे.
या प्रचार रॅलीत ज्येष्ठ नागरिकांसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.